नमस्कार मित्रांनो, आज आपण गडद धबधबा आणि गडद दोन्ही पाहण्यासाठीच आलेलो आहे. चला तर ही कारवीच्या कुशीमधली अ, पाऊलवाट आहे, त्या पाऊलवाटेने जाऊ आणि संपूर्ण परिसरामध्ये कारवी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल. जबरदस्त असं कारवीचा महोत्सव आहे, बऱ्यापैकी फुललेले आहे. पहा, अजून काही फुलाची बाकी आहे. आतमध्ये तुम्हाला दाखवतो कारवीमध्ये जबरदस्त. चला तर जाऊ आपण गडद धबधब्याच्या दिशेने, त्याच पाऊल वाटेने जाऊ पुढे पुढे. शेवाळलेल्या दगडी आहे, जबरदस्त आहे. मोठा मोठा लय पण दगडी आहे. तुम्ही पाहू शकता. कारवीनं लक्ष वेधून घेतलेलं आहे माझं. आजूबाजूला पण लक्ष वेधून घेते कारवी. जबरदस्त उंच उंच झाडे काही बऱ्यापैकी मोठाली. पहा, चला जाऊ पुढं. हीच ती पाऊल वाट आहे. इथे छोटी गुफा आहे, इथं काय जायची गरज नाही, छोटीच गुफा आहे. आणि त्याच्यामध्ये आग्या ही वनस्पती आहे तिथं दिसते मला. जबरदस्त खाज असते त्याला पानांना आणि त्या फळांना पण जबरदस्त खाज येते. आणि आजूबाजूलाही पण सोनकी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. जबरदस्त. आता आपण येऊन पोहोचलो ते गडद धबधबा आणि गडद गडदपशी. पहा, अप्रतिम असा नजारा आहे. सोनकीची फुलं आणि धबधबा, कारवीची फुलं, सोनकीची फुलं सर्व लक्ष वेधून घेतात. पहा, अप्रतिम असा नजारा आहे. चला जाऊ आपण धबधब्याच्या दिशेने. जबरदस्त गडदही पण बऱ्यापैकी मोठी आहे. तिथे आपण जाऊ आतमध्ये. सध्या पाणी कमी आहे, भरपूर पाणी असतं इथं. आणि ती आग्या जी वनस्पती आहे, आग्या असं त्या वनस्पतीला म्हटलं जातं. जबरदस्त खाज येते त्या पानांच्या स्पर्श झाल्यावर झाला भरपूर खाज येते. मी तुम्हाला तिथं प्रत्यक्षात जाऊन दाखवतो. हा गडद धबधबा, हा धबधबा आणि आतमध्ये गुरं बांधण्यासाठी चांगली जागा आहे, भरपूर मोठी जागा आहे, ती पण आपण पाहू. आणि आजूबाजूचं सौंदर्य, सोनकीचं सौंदर्य जबरदस्त अप्रतिम. केरडाय पण इथं दिसतोय पुढच्या साईडला. चला जाऊ आपण गडदमध्ये.
या गडदमध्ये गुरं असतात, पण आता गुरं चरायला गेलेली असण्याची शक्यता वाटते मला. इथे पण काम चालू आहे. गुरांचा गोठा, चाक म्हटलं जातं त्याला. जबरदस्त बांधकाम आहे यांचं, लाकडांनी बांधलेले. हा. इथं चूल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पुढं असलेला निसर्ग, दोन्ही धबधब्यांच्या मधून तुम्ही आंबोली गाव पाहू शकता, जुन्नर तालुक्यामधलं. जबरदस्त वडद वडद डोंगर सुद्धा इथून दिसतो. आमची जी धगाडी आहे ती पण दिसते इथून. धगाडवाडीचा डोंगर जबरदस्त, गुहेतील धबधबा. आणि ही जी वनस्पती आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे, आग्या, आग्याचं बॉन्ड आहे म्हटलं जातं. आग्या म्हणून ही वनस्पती ओळखली जाते. तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असं खाज येते या पानाच्या स्पर्शाने. या वनस्पतीपासून जरा दहा फूट लांबच राहणं गरजेचं असतं. जबरदस्त. पहा, आजूबाजूचा पण परिसर तुम्ही पाहू शकता. विलोभनीय असं दृश्य तुम्ही या ठिकाणाहून पाहू शकता. गडद धबधबा, दार्याघाट, आंबोली, जुन्नर तालुका. जुन्नर तालुक्यातलं हे सौंदर्य तुम्ही पाहू शकता. जबरदस्त. सध्या मी गडद धबधब्याचा आनंद घेण्यासाठी धबधब्याच्या मध्ये जात आहे. चला जातो एकदा एन्जॉय करण्यासाठी. जबरदस्त असा तुम्ही पाहू शकता. अप्रतिम विलोभनीय असं दृश्य.
धबधब्याचा आनंद काय आहे? तिथं गेल्यावर समजतोय. जबरदस्त असं गारवा आणि आजूबाजूला असलेली ही सोनकी, तेरडा, कारवी, संपूर्ण फुलं लक्ष वेधून घेतात. चला तर पुढच्या प्रवासाला आपण सुरू करू. आपला यूट्यूब चॅनल आहे शिव सह्याद्री. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्रायबर करू शकता, शेअर करू शकता. जबरदस्त असं निसर्गाचे व्हिडिओ आपल्या शिव सह्याद्री यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.